नमस्कार.
तुमचा परिचय सांगा पहिले.
संकेत काशीनाथ चव्हाण, शिरगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तालुका. हम्म. तर आता ही आपण कारवान मादी बघतोय, हिचं आत्ता वय
हम्म. वय जर तेरा वर्ष आहे.
अं, कुठून आणली होती काय?
आपण अंगापुरामधनं पुजाऱ्यांच्यापासून नर आणलेला, त्याची घरी पैदास केलेली आहे.
हां. आता हिचं वय बरंच दिसतंय, तेरा वर्ष म्हणजे.
हो, भरपूर आहे.
हिला पिल्लं किती वेळा झालेत आतापर्यंत?
हिला फक्त चार वेळा पिल्लं झालेत.
फक्त चार वेळा झालेत.
हो.
कुठल्या कुठल्या नाराकडून झाली आणि हिची नामांकित पैदास आतापर्यंत कुठं कुठे?
पहिल्यांदा आपण बाळ्या भरलेला अंगापूरचा.
हां. बाळ्या भरण्यामागचा उद्देश काय होता हिला चांगला?
बाळ्या भरण्यामागचा उद्देश म्हणजे कारवान आपली इथं टिकलं पाहिजे, व्यवस्थित चाललं पाहिजे, जातीवंत.
हां. हां.
ग्रेहॉन्डला जास्त आपलं काय कल नव्हता, सगळा कल जुन्या काळात होता.
हां. हं.
तेव्हा आमचा नाद आहे ते आजा पंजांच्यापासून आहे.
जुना बसणार.
हो, आजोबांना पण शिकारीचा नाद, शिकारीचे जातीवंत कुत्री पाळायचा नाद, पप्पांना पण तोच, मला पण तोच, आणि इथनं पुढं पुढच्या पिढीला पण तोच <laughs> नाद राहणार.
हां. हं. तेच राहणार. तर आता ही मादे आता तुमच्या मागे खिलार पण दिसते.
हा,
खिलार गाईचं काय सांगाल त्या? होय.
गायचं काय, आपल्या घरी गाय पाहिजेच की, देशी गाय प्रत्येकाच्या घरात गाय पाहिजे.
हं.
परत अनिकेत भाऊसना चिंचनेरमध्ये दिलेली, तिथं एक मादी आहे आपली जुन्यातली,
अनिकेतला दिलेली म्हणजे हां. अं, अनिकेतला दिलेली म्हणजे ती भिंगरी सगळ्यात चांगली मादी, आणि ती काही काळ माझ्याकडे पण होती थोडे दिवस.
भिंगरी भिंगरी. हो हो,
तिची चांगली पिल्ले आहेत आपल्याकडे पुढं पुढं.
ती आमच्या पहिल्या खोपतली आहे.
हां. तेव्हा कुठला ना नाराकडनं पिल्लं झाली होती तिला?
ती आपण हिला बाळ्या भरलेला,
बाळ्या म्हणजे आपल्या भागातला सगळ्यात टॉपचा नर.
टॉपचा टॉपचा टॉपचा, त्याला तोडच नाही.
ब- अं, ते काय तुम्हाला काय वाटत होतं त्यावेळेस बाळ्या भरताना? बाळ्याचे वैशिष्ट्य काय सांगाल?
बाळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे कारवानच आपल्याला पाहिजे होतं ना, दुसरं काय नको आपल्याला, फक्त कारवान पाहिजे होतं.
म्हणून भरला होता. तर मागे ही खिलार पण दिसते.
हा,
खिलारचं काय सांगाल तुम्ही? कधीपासून येते काय, कवा केव्हा आणली आणि कसं आहे?
आता हिला झाली आपल्याला, त्या मोठ्या गाईला झाली पाच वर्ष झाली, आणि ती दोन येतं तिची होऊन गेली.
हां.
त्यांना आता ही कालवड आता झालेली आहे, सात आठ महिन्याची आहे.
चांगली कालवड ही पण.
हो.
अं, तुम्हाला काय वाटतं एक्झॅक्ट ह्या कारवांमध्ये आणि खिलारमध्ये असं साम्य आणि ह्या क्षेत्रात म्हणजे काय साम्य काय वाटतं ह्या दोन्ही?
देशीमध्ये म्हणलं तर आपला वाण टिकला पाहिजे देशीचा, खिलार गायचा.
हम्म. हे कारवांमध्ये कारवान क्षेत्रात आणि म्हणजे खिलार क्षेत्रात तुम्हाला साम्य काय वाटतं, सारखेपणा काय वाटतो दोन्हीत?
सारखेपणा काय, हे आपलंच आहे ना, आपल्या ह्याच्यातलं आहे, महाराष्ट्रातलं आहे कारवान.
हां हां.
बाहेरनं काय कुठनं आलेलं नाही.
हम्म.
कार
तर मला बोला की.
कारवान आणि खिलारमध्ये कसं आहे माहिती आहे का, कारवान ही एकनिष्ठ आहे मालकाबरोबर, आपलंच ऐकणार मालकाचं, दुसऱ्या परक्या माणसाचं कोणाचं काय ते ऐकत नाही, बोलावलं तरी जात नाही.
हं. हं. हं.
आपलं घर शेड सोडून अजिबात जाणार नाही.
हं.
आपण जरी इथं नसलो तरी एक नंबर राखण.
हं.
आपण ह्याच्या जीवावर एवढं सोडून जातो सगळं, शेड बीड सगळं सगळं सगळं, हा सगळं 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 या एका मादीच्या जीवावर सोडून जातो आपण.
खिलार आणि हे गोट फार्म आहे तुमचा.
दोन दोन तीन तीन तास आपण इथं नसतो. आणि खिलार सुद्धा आहे आता आवड आपल्याला, चांगला आहे.
हं. चालेल. ही मादी आपण खास बघायसाठी आलो कारण आपल्या भागातली सगळ्यात वयस्कर जुनी मादी आणि सगळ्यात वयस्कर मादी हीच असेल आणि हिची नामांकित पायदास पण आपल्याकडे होती.
जुनी मादी आहे. हो
हिला बऱ्याच दिवसातनं बघायची इच्छा होती म्हणून मी आ- आपण आलो होतो इथं.
बरोबर.
नाही, तर अ, अशीच ही जी पण बाकीची पण पायदास आपल्याकडे आहे तिचे पण आपण मुलाखती घे घेणार आहोत. म्हणजे खिलार पण तुमच्याकडे अशीच वाढत राहू, पुढच्या अजून पिढ्या तयार होत, यासाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.